राज्यात मंत्रिमंडळाच्या विस्ताराच्या हालचालींना आता वेग आलाय. पण हा मंत्रिमंडळ विस्तार करताना महायुतीच्या तीनही पक्षांकडनं प्रादेशिक समतोल साधण्याचा कसोशीनं प्रयत्न होताना दिसतोय. सोबतच लाडक्या बहिणींना सुद्धा हे
परंतु याच मंत्रिमंडळामध्ये नेमकं महाराष्ट्रासाठी 43 मंत्रिपदं देण्यात आली. यापैकी भाजप हे 21 मंत्रिपदांची शपथ घेऊ शकतो. 21 आमदारांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं किंवा दिलं जाणार आहे. आणि दुसरी त्यापैकी एकनाथ शिंदे यांना 13 ते 14 मंत्रिपद मिळू. भारतीय जनता पार्टीचे जे काही 15 संभाव्य मंत्री आहेत ते पहा. संभाव्य मंत्र्यांची यादी: अजित पवार, धनंजय मुंडे, छगन भुजबळ, संजय बनसोड, नरहरी झिरवळ, अनिल पाटील, आदिती तटकरे आणि मकरंद पाटील यांची संभाव्य हे जे काही 8 मंत्री आहेत त्या 8 मंत्र्यांची वर्णी मंत्रिमंडळामध्ये लागू शकते अजितदादा पवार या गटामध्ये.